वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. इस्लामपूरमध्ये भीमसैनिकांचा मूकमोर्चा, परभणी येथील घटनेचा करण्यात आला निषेध. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या हत्येप्रकरणी संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन दिलं. परभणी येथील समाजकंटकाने भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची मोडतोड केली. या घटनेचा निषेध करण्यासाठी शिवाजी लॉ कॉलेज परभणी येथील एल एल बीच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेणारे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी आंदोलनामध्ये वही पेन घेऊन शांततेच्या मार्गाने बसले होते. परंतु पोलिसांनी त्यांना अटक करून पोलीस कोठडीत अमानुषपणे मारहाण केली. यामुळे न्यायालयीन कोठडीत असताना त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांच्या अन्यायकारक मारहाणीमुळे त्याला प्राण गमवावे लागले. सदर घटनेतील दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंद करण्यात यावा आणि दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना तात्काळ पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात यावं. तसेच परभणी येथील घटनेची उच्चस्तरीय न्यायालयीन समिती नेमून चौकशी करण्यात यावी. यासारख्या मागणीसाठी आज वाळवा तालुक्यातील समस्त आंबेडकर प्रेमींच्या वतीनं मूक मोर्चा काढत तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन दिलं. यावेळी बोलताना भारत पाटणकर काय म्हणाले ते पाहू.
हे संकट आहे, हे संकट देशभर आहे. बाबासाहेब आंबेडकरांची घटना मोडून टाकायचा इरादा आहे, तो लपवून ठेवून सगळं चाललेलं आहे. दुसऱ्या मार्गाने तिकडं जायचा जो विचार आहे त्यातला ही एक घटना आहे. या अशा जास्त घटना घडणार आहेत. त्यामुळं खरा हेतू हा घटना नष्ट करणे हे आहे, हुकुमशाही आणणं हे आहे. आणि दुसरा हेतू जो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांना जे सगळ्या देशातले लोक मानतात त्या बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला तरी कोण आमचं वाकड करतो अशी गुर्मी पण त्यामध्ये आहे. आणि म्हणून हा जो काय आंदोलन आहे या आंदोलनामध्ये आम्ही एवढ्यावर थांबणार नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व आंबेडकर प्रेमींना एकत्र एक बैठक बोलवू आणि यातून महाराष्ट्रव्यापी असा एक भव्य मोर्चा, लाख दीड लाखाचा मोर्चा हा मुंबईच्या विधान भवनावर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं या प्रसंगी आम्हाला म्हणावं वाटतं.